रुपेरी पडद्यावर झळकणार kaliyugachi_mulgi, धुळेकर रसिकांनी चित्रपटाचा आस्वाद घ्यावा, कलाकारांचं पत्रकार परिषदेतून आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या स्वखर्चाने श्रीपादवाडीत बोरवेल. दुरुस्तीसाठी करोडो रुपये खर्चूनही काबऱ्या खडक धरणाला गळती, साक्री तालुक्यात भ्रष्टाचाराचा कळस. जामखेली प्रकल्प शंभर टक्के भरला, यू आकाराच्या सांडव्यावरून वाहणारं पाणी पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी. आणि आदर्श भोई समाज सेवाभावी संस्था आयोजित भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. संजय अहिरे प्रॉडक्शनतर्फे kaliyugachi_mulgi या सामाजिक चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. आपल्या खानदेशामधीलच प्रतिभावंत कलाकार, तंत्रज्ञ यांना घेऊन आपल्या dhule जिल्ह्यातच चित्रीकरण केलेला हा सिनेमा येत्या दोन ऑगस्टपासून ते आठ ऑगस्टपर्यंत ज्योती चित्रपटगृहात दुपारी बारा ते तीन या शोद्वारे प्रदर्शित होत आहे, अशी माहिती dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात झालेल्या पत्रकार परिषदेत चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक आणि कलाकारांनी दिली. सामाजिक प्रश्नांवर भाष्य करणारा हा चित्रपट समाजातील वाईट चालीरीतींवर देखील भाष्य करतो. या चित्रपटात अनेक कलाकारांना प्रथमच मोठ्या पडद्यावर संधी मिळाली असून या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद, गीतकार आणि निर्माता ही सर्व जबाबदारी संजय निंबा अहिरे यांनी सांभाळली आहे. चित्रपटाचं दिग्दर्शन भटू हरिभाऊ चौधरी यांनी केलं आहे. संकलन किरण ढोले यांनी केलं असून छायांकन विलास मोरे यांचं आहे. संगीत विलास वाघ यांचं असून कला दिग्दर्शक संजय रघुनंदन विस्पुते यांनी केलं आहे. चित्रपटात संजय अहिरे, योगेश निकम, भावना आखाडे हे प्रमुख भूमिकेत दिसणार असून संजय विस्पुते, कामिनी भोपे, रोहित लोहार, कल्याणी निकम, अक्षय मालुसरे, सुजाता, विजय जगताप, पौर्णिमा, संदीप बडगुजर, पूनम बेडसे, शोभना बागुल, श्याम शर्मा, दिलीप जैन, वाल्मिक सोनार, रश्मी बैसाने, भटू चौधरी, कार्तिक चौधरी, लक्ष्मीकांत अहिरराव, मंगला मोरे, कुणाल शिंदे, पी आर जोशी, जितेंद्र वाणी, ऋषिकेश सोनवणे, ओम कासार इत्यादी कलाकारांच्याही भूमिका या चित्रपटात आहेत. स्थानिक कलाकारांनी अतिशय मेहनतीनं ह्या चित्रपटात काम केलं असून धुळेकर रसिकांनी या चित्रपटाचा आस्वाद ज्योती टॉकीजला जाऊन दोन ऑगस्टपासून ते आठ ऑगस्टपर्यंत दुपारी बारा ते तीन या शोद्वारे घ्यावा, असं आवाहन संपूर्ण कलाकार, तंत्रज्ञ आणि टीमसह चित्रपटाचे निर्माते संजय अहिरे आणि दिग्दर्शक भटू चौधरी यांनी केलं आहे.
चित्रपट आहे. सामाजिक विषयावर हा चित्रपट भाष्य करतो. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांची जी काही विचारसरणी आहे त्या विचारसरणीशी सुसंगत असा कलियुग आहे का, या संदर्भात या चित्रपटात बऱ्यापैकी प्रकाश टाकण्यात आला आहे. महिला वर्गांनी सक्षमीकरण कसं करावं, त्यांनी कशा पद्धतीने सामोरं जावं या संदर्भात देखील हा चित्रपट बऱ्यापैकी सगळीकडे मार्गदर्शन करत आहे. या चित्रपटामध्ये जे प्रमुख भूमिका आहे ती योगेश निकम यांनी केली. त्यांच्यासोबत हिरोईन आहे भावना आखाडे, संजय विस्पुते म्हणून आमच्याकडचा एक गुणी कलाकार आहे. अशा पद्धतीने अतिशय सुंदर असे चांगले कलाकारांना घेऊन आम्ही या चित्रपटाची निर्मिती केली आहे. एकंदरीत आम्हाला चित्रीकरणाला साधारणतः दीड ते पावणे दोन महिने लागले. त्यानंतर हा चित्रपट पोस्ट प्रोडक्शनला गेला, एडिटिंग, डी आय, त्यानंतर सेन्सॉरला बराच वेळ लागला. सेन्सॉरही होऊन हा चित्रपट आला आहे. आणि आता आमच्या सगळ्या एंटायर टीमची जी काही मेहनत आहे ती आता आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. येत्या दोन ऑगस्ट रोजी ज्योती टॉकीजला दुपारी बारा ते तीन या शोपासून हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. मी धुळेकर तमाम नागरिकांना आवाहन करतो की संपूर्ण परिवारासकट बघण्यासारखा हा चित्रपट आहे. आपल्या आपल्या भागातील कलाकार या चित्रपटात दिसणार आहेत. तर एक सांस्कृतिक चळवळीस बळ मिळावं त्यासाठी केलेला आमचा हा खारीचा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांचा म-, आशीर्वाद जर आम्हाला मिळाला तर आम्ही नवनवीन प्रोजेक्ट अजून आपल्यासमोर सादर करू. धुळेकर जनतेला नम्र विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघावा.
नमस्कार. हा चित्रपट बघा, मी काही जास्त बोला नाही, जवळजवळ आप्पांनी पूर्ण सांगून दिलं आहे तुम्हाला. हा चित्रपट बघताना तुम्ही सुरुवात केली बघायला तर अर्ध्यातून उठू नका, पूर्ण चित्रपट बघा. पूर्ण चित्रपट बघितला तर तुम्हाला कळेल की त्या चित्रपटात काय आहे. नाही तर अपूर्ण बघितला ना तर तुम्हाला नेमकं लागा जाईल, बाकीचे म्हणतील असं आहे तसं. बाकीचा पहिला शॉट आणि पूर्ण नंतर काही शॉट त्याच्यामध्ये असं जॉईन केलेले आहेत, त्याकरता चित्रपट बघताना पूर्ण चित्रपट बघा. आणि एवढंच काही सेन्सॉर जर हा चित्रपट सेन्सॉर केला तर सेन्सॉर जे केलं, ज्यांनी केलं त्यांनी सुद्धा सांगितलं तुमचा चित्रपट हा कौटुंबिक आहे, म्हणून आपला जो चित्रपट आहे पूर्ण बघायला पाहिजे. आणि कोणताही धर्म असो, समाज असो, त्यांच्या विरोधात काहीच नाही.
एक कोणाला राग येईल एखाद्या व्यक्तीला असं सुद्धा नाही आहे. आणि स्त्रियांनी बदलत्या युगानुसार कसं वागायचं, जगाबरोबर चालायचं असं त्यात दाखवलेलं आहे. वाईट गोष्टी याच्यात अजिबात नाही आहे. पूर्ण चित्रपट बघा तुम्ही.
योगेश निकम यांची पण एक चांगली मध्यवर्ती भूमिका त्या चित्रपटामध्ये आहे आणि ते अनेक अहिराणी मराठी अल्बम देखील ते करत असतात. खूप चांगल्या प्रोजेक्टमध्ये, मराठी प्रोजेक्टमध्ये देखील ते मुंबईमध्ये काम करत असतात आणि या चित्रपटामध्ये देखील त्यांनी एक मध्यवर्ती भूमिका, चांगली भूमिका साकारली आहे. मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, सांगायला एक अतिशय आनंद होतो की भटू चौधरी हा जो आपला एक लाडका या धुळे जिल्ह्यातला कलावंत आहे, त्याची ख्याती महाराष्ट्रापर्यंत जाऊन पोहोचली आहे. आज भटू आपल्याला धुळ्यात जरी दिसत असला तरी भटूचे चित्रपट झांगडू नावाचा जो एक चित्रपट आहे, मराठी चित्रपट, त्याचा भटू हिरो होता आणि त्याची अतिशय मोठी आणि मध्यवर्ती भूमिका भटूची त्या चित्रपटात होती आणि त्या चित्रपटाचं मराठी चित्रपटसृष्टीमध्ये प्रचंड कौतुक करण्यात आलं होतं त्याच्या भूमिकेचं. आणि असे अनेक प्रकारचे चित्रपटांमध्ये अनेक प्रकारचे अल्बम असतील, अहिराणी सिनेमा असेल, अहिराणी अल्बम असेल, असे अनेक चित्रपटामध्ये भटूने काम केलं आहे. भटूची जी काही सुरुवात आहे, खरी पहिली सुरुवात जो आहे भटूचा पाया अतिशय भक्कम आणि मजबूत असा आहे की भटूची पहिली सुरुवात नाटकापासून झाली आहे. आणि भटू नाट्य कलावंत असल्यामुळे तो कुठेही प्रोजेक्टमध्ये काम करण्यासाठी गेला की ती स्क्रिप्ट काय आहे किंवा डायलॉग कसे पाठ करायचे किंवा डाय डायलॉग कुठल्या अँगलने आपण घ्यायचे, भटूला जास्त सांगावं लागत नाही. त्यामुळे भटूला आपल्या शहरातून खूप चांगली मागणी आहे या मराठी प्रोजेक्टमध्ये. आणि भटूचे देखील या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलावंत असतील, दिग्दर्शक असतील, आर्ट डिरेक्टर असतील किंवा लेखक, कॅमेरामन यांच्याशी अतिशय जवळचे संबंध भटूचे आहेत. जर मुंबईत एखाद्या चित्रपटाचं कास्टिंग सुरू असेल तर तिथं जर एखादा कॅमेरामन असेल किंवा आर्ट डिरेक्टर असेल तर त्याला जर कळलं अरे ही भटू भूमिका भटूला म्हणजे चांगली वाटणारी आहे, तर मुंबईवरनं भटूला फोन येतो की बाबा भटू तुला आमच्या प्रोजेक्टमध्ये काम करायचं आहे आणि तुला ही भूमिका करायची आहे. अशा प्रकारचं एक जे काही ज्याला आपण म्हणतो वातावरण तयार करण्याचं काम जे आहे ते भटूने केलं आहे. आणि नुसतं वातावरणच नव्हे तर भटू अतिशय टॅलेंटेड असा हा एक कलावंत आहे आणि या कलावंताने आज खूप मोठी मजल मारली आहे. याने हा जो काही चित्रपट आहे kaliyugachi mulgi, हा चित्रपट त्याने दिग्दर्शित केला आहे. मित्रांनो, चित्रपट दिग्दर्शित दिग्दर्शन करायला फार मोठं भाग्य लागतं आणि नुसतं दिग्दर्शन करायला भाग्य लागत नाही, तो पूर्ण होऊन चित्रपटापर्यंत जाण्यासाठीचा जो काही प्रवास असतो तो पूर्ण करण्यासाठी देखील भाग्य लागतं. म्हणून हा भटू प्रचंड भाग्यवान असा कलावंत आहे माझ्या दृष्टीने.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रवादी congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री ajit_pawar यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी congress पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या स्वखर्चाने श्रीपादवाडी, रामी प्लॉट, कुंदकेश्वर महादेव मंदिर, वरखेडी रोड, जुने dhule येथे बोरवेलचं काम करण्यात आलंय. या कामाचं उद्घाटन राष्ट्रवादी congress पार्टी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण काका आखाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी congress पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, dhule शहर महिला जिल्हाध्यक्ष जया साळुंके, ओबीसी सेल प्रदेश सचिव गोपाल देवरे, सरचिटणीस संजय अहिरे, नरेंद्र अहिरे, संजय जगताप, युवक कार्याध्यक्ष समीर खान, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष ग्रामीण ज्ञानेश्वर माळी, महेश भांबरे, देवपूर विभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, वसंत हरळ, पैलवान वसंत काडू खैरनार, अशोक रामकृष्ण बागुल, श्याम पितृभक्त, जयवंत बडगे, भैया चौधरी, निलेश क्षत्रिय, वसंत जोशी, चंदू जोशी, सागर बडगुजर, प्रतिभा साळवे आणि परिसरातील युवावर्ग, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज श्रीपादवाडी कुंदकेश्वर महादेव मंदिर व बाल संस्कार केंद्राच्या समितीच्या वतीने जे मंदिर बांधण्यात आलेलं आहे, त्या मंदिरासाठी श्री कल्याण काका आखाजे, ओबीसी प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी, तसेच श्री इर्शादभाई जहागीरदार प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. ही बोरवेल यांच्या आशीर्वादाने या मंदिराच्या आणि मंदिर प्रांगणाच्या परिसरात असलेल्या सर्व भाविकांना, नागरिकांना आपल्याला मिळालेली आहे. तर मी इर्शादभाई आणि काकांचं या ठिकाणी संपूर्ण समिती, मंदिर समिती एवं या भागामध्ये राहणारे सर्व नागरिकांतर्फे मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी यापुढेही आमच्यावरती असेच आशीर्वाद ठेवावेत आणि वेळोवेळी आमच्या नेहमी तसं त्यांनी सांगितलंच आहे की तुम्हाला जेही लागलं, जेव्हाही मदत लागली त्या त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत असूच. तर मी पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्यामध्ये रस्ते, पूल, बंधारे, लघु मध्यम प्रकल्प अशा अनेक कामांसाठी गेल्या पाच वर्षांमध्ये करोडो रुपयांचा निधी उपलब्ध झाला. परंतु टक्केवारी आणि कमिशनमध्ये अनेक रस्ते पहिल्याच पावसात उखडलेत, मोऱ्या वाहून गेल्या. चार कोटी रुपये दुरुस्तीसाठी खर्च करून देखील काबऱ्या खडक लघु प्रकल्पाला गळती लागली असून तो केव्हाही फुटू शकतो अशी अवस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
कान नदीवरील हा मध्यम लघु प्रकल्प सन दोन हजार साली पूर्ण झाला. या प्रकल्पाची क्षमता एकशे दहा दशलक्ष घनफूट इतकी आहे, तर लांबी पाचशे ऐंशी मीटर आणि उंची बावीस मीटर आहे. सन दोन हजार अठरा एकोणावीस या वर्षी झालेल्या पावसामध्ये या निकृष्ट काम झालेल्या लघु प्रकल्पाचा भराव वाहून गेला आणि त्याच्यातून गळती सुरू झाली. त्यासाठी या प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख दोन हजार सातशे अडुसष्ट रुपयांचा निधी मंजूर झाला. दुरुस्तीचं काम नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आलं, पण वर्ष होऊन देखील अतिशय निकृष्टपणे काम होत असून कामात अनेक त्रुटी आहेत. साक्री विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी मोहन सूर्यवंशी यांनी प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन सोशल मीडियातून याबाबतची माहिती लोकांपर्यंत पोहोचविली. त्यानंतर आठ दिवसातच जोरदार पाऊस झाल्यामुळे या धरणाच्या पाटात पाणी सोडण्याच्या गेटमधून लिकेजेस सुरू झाले आणि त्यातील भराव वाहून गेला. त्यामुळे परिसरामध्ये धरण फुटणार धरण फुटणार अशी अफवा पसरली आणि नागरिक त्यामुळे प्रचंड भयभीत झालेत. वास्तविक दुरुस्तीसाठी एवढा मोठा निधी खर्च होऊन देखील अशा प्रकारचे काम होत असेल तर यामध्ये कमिशनखोरीचा, भ्रष्टाचाराचा निश्चितच संबंध येत असेल. हे भ्रष्टाचाराचं पाणी नेमकं मुरलं कुठं याची खमंग चर्चा साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जोरात सुरू आहे. धरणाचा भराव वाहून गेल्याची बातमी सोशल मीडिया तसेच इतर माध्यमातून viral झाल्यावर त्याची पाहणी करण्यासाठी अधीक्षक अभियंता श्रीकांत दळवी, कार्यकारी अभियंता नागेश वात्ते यांनी भेट दिली. धरणाची पाहणी करण्यासाठी आलेल्या या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी यावेळी चांगलाच जाब विचारला. काबऱ्या खडक धरणाची गळती सुरू झाल्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचा ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर व पाटबंधारे विभागाचे कर्मचारी यांच्यावर रोष व्यक्त करीत जर का धरणातून अजून जास्त पाणी निघाले तर शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होईल असं शेतकऱ्यांनी कर्मचारी अधिकाऱ्यांना बोलून दाखविलं. गळती सुरू असलेल्या ठिकाणी भराव टाकण्याच्या सूचना देत प्रकल्पात फक्त चाळीस टक्के पाणी असून फुटण्याचा धोका नसल्याचं अधिकाऱ्यांनी परिसरातील ग्रामस्थांना सांगितलं.
कधीच येता नाही तुम्ही, फक्त त्या कामले येतं बस. मोकळा बोला बायचन तशी आहे.
तुमच्याकडे ना
नदी काटले वावरे शेत ना त्यातली विचारा. हा. तुम्ही आटे थांबा, आठ रोज थांबा, नाही नोकऱ्या सोड द्या.
दुसऱ्याकडे पोट भरते बिचारा.
नाही तुम्हीच करेल शे.
नाही एकटाच येत ना तुम्ही, नाही का तुम्ही पोटा
कधीच
यासनी कारण फक्त तिकडं भांडण वांगमय एवढं त्यांनी पडत खेळ घालला. बाकी काहीच घालेलं नाही.
तोंडवर राहुल राव.
टिकारामने याचा फक्त एक वर्ष वाद होय ना, त्यांनी काय सांगा होता तुम्हाला कानच करतो शेवट त्याची बरोबर पाठ पुरा करी करी
बरोबर फोडून टाका साहेब, फोडून फोडायला या माणूस.
याच कारणीभूत
की यांना आता असं नाही
मापलकर या आणि तो मापलकर मापलकर
या एक नंबर यांनी कागदपत्र पूर्ण पुरवली, हे धरण फोडा बस. यांनी काय केलं असं नाही ना, अहो जाऊ द्या जाऊ द्या.
फक्त अरे का भानगड नाही करी होती.
त्यांना- त्यांना- का त्यांना त्यांना आशीर्वाद आम्ही नाही पण तो दी तुम्ही आई पक्क दी आणि जनता का खाल कितलीशी. हा तुम्ही मला का सांगा, तुम्ही मला कुठे बी बोलावा ते सांगितलं बिवाला तयार शे. हा ज्याने वेदना शेत ना याने वेदना याला विचारा त्या पाणीमुळे काय होईल शे त्याले, याला विचारा त्या पाणीमुळे काय होत असे. एक जरी तुम्ही क्लास थ्री नाही क्लास फोर बी लागत ना काय काम नाही.
तुम्ही खाली काम होतं नाही ते सांगा, खाली काम आहे तुम्ही तुम्ही खाली काम काम होतं का नाही?
अहो पण तुम्ही क्लास थ्री जरी येत ना साहेब तुम्ही, अरे असले अनुभव ना पाणी पडणार माहित पडणार ना.
कस्टमर काम होतं का नाही?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. पिंपळनेर येथून जवळच असलेल्या जामखेली नदीवरील लघु मध्यम प्रकल्प शंभर टक्के भरला आहे. प्रकल्पाच्या यू आकाराचा सांडवा अत्यंत आकर्षक आहे. जेव्हा हा पाण्यानं पूर्ण भरतो व सांडव्यावरून पाणी ओसंडून वाहू लागतं तेव्हा नयनरम्य दृश्य पर्यटकांना भुरळ घालतं. नवापाडा आणि जामखेली यांच्यामध्ये असलेलं हे धरण नयनरम्य अशा टेकड्यांनी वेढलेलं असून पर्यटनासाठी अतिशय निसर्गरम्य स्थळ आहे. अक्कलपाडा धरण साखळीतील लाटीपाडा, मालनगाव आणि जामखेली हे तीन प्रकल्प प्रामुख्याने ओळखले जातात. या तीन धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गाने अक्कलपाडा धरण हे भरत असतं. यावर्षी पहिल्यांदा कान नदीवरील मालनगाव धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. त्यानंतर सत्तावीस जुलै रोजी दुपारी जामखेली प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून यू आकाराच्या सांडव्यातून जामखेली नदीमध्ये पाण्याचा विसर्ग होऊ लागला. पांझरा नदीवरील लाटीपाडा धरण भरण्यास अजून अवकाश असून एवढ्या आठ दिवसात तेही भरण्याची शक्यता आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अखिल महाराष्ट्र भोई समाज सेवा संघ पुणे शाखा जिल्हा dhule आणि आदर्श भोई समाज सेवाभावी संस्था महाराष्ट्र यांच्या वतीनं भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम mumbai आग्रा महामार्गावरील श्रीकृष्ण लॉन्स येथे रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी पार पडला. आदर्श भोई समाज सेवा संस्थेचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश मोरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. माजी नगरसेवक तथा पश्चिम खानदेश आदर्श भोई समाज सेवा संस्थेचे उपाध्यक्ष नंदलाल पगारे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. भोई समाजातील दहावी व बारावीच्या परीक्षेत पंच्याहत्तर टक्के आणि पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रमात प्रमाणपत्र आणि मेडल देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला अखिल महाराष्ट्र भोई समाज सेवा संघ पुणेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर एच एस मोरे, दैनिक समाज सारथीचे संपादक ब ना फुलपगारे, आदर्श भोई समाज सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा फुलपगारे, प्रदेश महासचिव तुळशीराम मोरे, जिल्हा उपाध्यक्ष कैलास फुलपगारे, सीताराम फुलपगारे, जिल्हा कोषाध्यक्ष भाईदास फुलपगारे, जिल्हा सहसचिव मनोज फुलपगारे, जिल्हा कार्याध्यक्ष भास्कर फुलपगारे, जिल्हा उपाध्यक्ष सीताराम फुलपगारे, शहराध्यक्ष हरिश्चंद्र फुलपगारे, सेवानिवृत्त सहाय्यक कृषी अधिकारी गोकुळ वाडिले, सेवानिवृत्त गटविकास अधिकारी गोरख वाडेकर, डॉक्टर प्रवीण शिंगाणे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार वामन मोरे, सेवानिवृत्त अधीक्षक जिल्हा न्यायालय शांताराम फुलपगारे आदी मान्यवरांसह भोई समाज बांधव, गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी कृष्णा रामचंद्र फुलपगारे, अध्यक्ष, अखिल महाराष्ट्र भोई समाज सेवा संघ तथा आदर्श भोई समाज सेवा संस्था याच्यावरती मी आज आमच्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी बाईक देत आहे. आम्ही या ठिकाणी अखिल महाराष्ट्र भोई समाज सेवा संघ तथा आदर्श भोई समाज सेवा संस्थातर्फे आम्ही या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा साजरा केलेला आहे. या गुणगौरव सोहळा साजरा करण्याचे उद्देश एकच आहे की आपल्या भोई समाजातील जे बी काही गुणवंत विद्यार्थी आहेत ते पुढे चालून आमच्या भोई समाजाचे नाव लौकिक करतील आणि आज ते आमच्या भोई समाजाचे एक तावीत बनलेले आहे. आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी भविष्यामध्ये I F S, I P S, I S अधिकारी होऊन आपले समाजाचे नाव उज्ज्वल करतील अशी मी या ठिकाणी अखिल महाराष्ट्र भोई समाज सेवा संघ शाखा dhule तसा आदर्श भोई समाज संस्थाच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा प्रदान करीत आहे. जय हिंद, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.